जुना काळ शिवरायाचा, तवाच्या विहिरी काय खानाखुणा आहेत त्या, ती पण आता सुद्धा आपल्याला बघायला भेटते ती.
राधूने माझ्या घरं झाडली, बाहेरचं झाडलं, सगळं पसारा आवरला घरातला. दुपारपर्यंत काम करत होते. नको म्हणलं तरी ऐकलं नाही. आम्ही निघालो होतो बघा आता बारामतीला आणि इकडं गाडीत बसायच्या आधी इकडं आलो सगळेजण रानामध्ये बघा पूनमताईच्या आणि इकडं सगळे रील्स बनवायला लागल्यात. म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा, भारी वाटतंय रानात बघा इथं असं. ज्वारीच आहे ना बाजरी?
ज्वारी नाही येडे, ज्वारी.
ज्वारी.
हा, ज्वारी नाही, ज्वारी.
नादी लागला येडं होईल माणूस.
ज्वारी.
हा एवढं पण येडं होऊन जाईल.
ज्वारी. जुरी नाही.
किती अर्धा आपण इथं आलेलो.
तर मित्रांनो, इकडे आलोय मागं म्हणून, ए, इकडे की.
कुठले रील्स टाकले ह्यांच्यात ना बा मेळ बसत, काय पण करतात येड्यावानी, कुठं पण गाणं येतात करतात, दुसरीकडे उड्या मारतात, त्याच्यामुळे नको वाटतं. दुर्गा माव आल्यापासून भारी खेळते रानामध्ये पण, घरी पण भारी खेळत होती आणि रानात पण लय भारी खेळते. हाय का नाही तीच कळत नाही, लय भारी खेळते. इकडे या, लय लांब जाऊ नको, इकडे या.
प्रियंका चल.
कुठलं गाणं आहे?
चल बस.
दुर्गा हळूहळू करत कुठं पाय काढत निघाली बघा, किती लांब चालली. तिला मी बोलवते आणि दुसरीकडेच पळते. कुठं का? हा चल तिकडं, चल इकडे, तिकडं आजा. चल लवकर, नको जाऊ लय लांब. घरी जायचंय का? इकडनं इकडनं जायचं, इकडं नाही, इकडं जायचं, इकडं चल, इकडनं असं इकडनं मी नेते, चल. ह्यांचं काय चाललंय, रील्स बनवायचं, येड्यावानीच करतात. होय हो, माकडाचे पिल्ल केवढीस आहे, केवढीशे पिल्ल माकडाचं पिवड्या. हो किती छान पळतय. लय दिवसात ना असं जवळ बघितलंय. कशी घेत असतील बरं हाय इतक्या लांब पण उडी मार.
हा बजरंग बलीला आलो तर खंडोबा मध्ये येतोय.
खोल पण हाय.
दोघं तिथं माकड आहे, चला पुढं.
छोट छोट डोंगर आपलं. पिवडेला भरते माकाल.
पाकाड म्हणते.
पाकाड. दुर्गा तू म्हण का माकड. अ पुढं माकड किती तो तो माकड पुढं तो.
इकडे इकडे.
अग तिथं दोन माकडाचे पिल्ल आहेत. काय करत नाहीत ना हो. आ नाहीतर उगा अंगावर यायची.
पाकाड.
तिला चालायचंय म्हणून घेऊन द्याय नाही ती व.
तर तर आता बघा, मी तर पहिल्यांदाच आले बघा इकडं शिंगणापूरला. शिंगणापूरच ना का शिखर शिंगणापूर काय म्हणतात?
शिंगणापूरचं मंदिर दुसरं राहिलं, तू चढ.
हा, ते तिकडं राहिलं.
चढून कसं जात.
ह्यांनी म्हणलं लय मोठी यात्रा भरते तिकडं. एक तास लागतो मंदिराकडे पोहोचायला, इतका वेळ लागतो बघा. तर आम्ही इथं आलोय महादेवाच्या मंदिरात बघा. इथं म्हणलं आपलं थोडंसं इथनं फिरवून यावं. किती भारी बसलंय, तिकडनं आलंय. पिल्ल्याला कोण काय करतंय? भाऊजी म्हणतात ह्यांचा बाप आला.
प्रियंका मध्ये यांचं पाय दुखत नसतं का?
दुर्गाच्या हातून बिस्किट घेतलं दुर्गा.
होय.
घेतलं म्हणा, ते पण धडकूला भेट नाही, कशालाच हात बड करते.
काय म्हणते?
केवढीशी पिल्ल तर कन नका, हाका मारून सांग काय आहे तिथं. दुर्गा ऊ आई ऊ करते. लय मजा आहे म्हणून आज, आहे का नाही? हो को किती आहे हो को.
उभा राहा, फोटो काढतो.
हो, हो, हो. हा, केळ कसं खातंय हो? कसं खातंय का केळ? जाऊ नका पुढं.
पिवड्या इथं थांब.
कसं खातंय नाही तर त्या माकडा संगच बोलतात, माकडची चेष्टा करतात. त्याला काय करायचंय आता? होय दुर्गा, फक्त 101 पायरी लय नाहीत म्हणून आलो. तर एवढ्यातच आम्ही सगळ्यांनी फोटो हे काढलं, सगळ्यांचा फोटो काढून झालं आणि आता यायला लागलाय पाऊस. आणि दुर्गाला उचलून घेतली तर तिला पटाना मी उचलून घेतलेलं आणि मला म्हणते, मम्मी, आई, पायी पायी, सगळीकडलं पाणी दाखवते मला. दुर्गा थांब थांब, पायऱ्यात बाबा भरपूर इथं वल्ल पण आहे. चला. काय आहे दुर्गा इथं? काय आहे? पायी ना? कुठं कुठं आहे? हा? हाय व्हय. आत गेली. पायी पायी करते, हिला काय लयच आनंद झालाय. काय म्हणा ते सुचला, पाणी दिसलं की तोंडालाच हात लावते. हाय का, हाय का? इकडं एक मंदिर आहे आणि इकडं तर असं मंदिर आहे बघा. किती उंच या डोंगर असल्यासारखं दिसतं, म्हणजे डोंगरच आहे कडकडने. किती वरनं पाणी पडतंय. हो, कितना दिसतंय, कितना दिसत नव्हतं हाय ना. सावतोड्याला पण असंच आहे. <laughs> आता आठवलं. हम्म? हा, सावतोड्याला चालावं लागतं लय पायऱ्यात. हात नको घालू पिहू, हात नको घालू. माकड आलाय.
ए माकड आलंय माकड. माकड आलंय दाजा. हाका मारू मारू सांगते. दुर्गा अप मोठा वा लट वाहणार आला.
राजे राजे मुकदमा आले सगळ्यांच्या सगळ्यांच्या मुकदमा आले अंगावर हालचाल चालल्यात बघा.
पुरीला मजाच वाटते या.
मुकदमच गेले. अरे कोणाला दिलं हे? अरे लय उडी हाणतात बावड्या खतरनाक ह्या.
मग अशी लय भारी पिल्लाला धरलं होतं.
बघ बघ किती चांगला खतरनाक आहे. होय, कसले वाढ
पिल्लाने आईला धरलं होतं. आणि ह्याच्यावरनं उडी मारून गेलं ते.
उड्या लय भारी हाणतात.
तिथनं असं आलं ह्याच्या उडी.
आता ह्यांनी घेतली गाडी चालवायला. आणि भाऊजी पूजा बघा गाडीवरती गेल्यात पुढं. का पुढं. तिला भीती तर लय वाटते, पॅक धरलंय तिने. होय हो. त्या गाडीवर बसायचं भेवच वाटतंय, पण हाल होत्यात म्हणून बरं वाटतं त्या गाडीवर बसल्यावर.
हो, आले लक्षात रस्ता आता.
भारी वाटतंय वातावरण, गार हवा लागते हाय का.
बामी ताई ताई बामी
तिला लय आनंद होतोय कशाचा पण. रील्स बनवायच्या, रील्स. थांबवली गाडी.
बामी उतरले.
जायचंय का इथं? रील्स बनवाय भारी जागा. इकडचं पिलू कसं बसलंय दुर्गा, कसं पाटकळ बसलंय हाय का, कसं बसलंय पाटकळ. तर बारीक पावसाचं टिपकं येतात बघा, कसलं दिसतंय बघा तिकडं तर.
नातेपुते आता राहिला एक 13 किलोमीटर. आपण आलतो शनी शिंगणापूरला, मस्त पैकी एन्जॉय केला बघा मित्रांनो. इकडं घाट आहे शनी शिंगणापूरचा. शनी शिंगणापूरची यात्रा एवढी मोठी असते, तिथनं स्टार्ट होतो यात्रेला आणि नंतर महाराष्ट्रातल्या यात्रा भरतात. आणि इथली यात्रा म्हणजे 8 दिवस असते कंटिन्यू. ही घाट एवढा मोठा आहे, लांबनं लांबनं महाराष्ट्रातनं लोक येते ती, माहिती आहे का. आणि इथं मुघलशाही परत जुना काळ शिवरायाचा, तवाच्या विहिरी काय खानाखुणा आहेत त्या ती पण आता सुद्धा आपल्याला बघायला भेटते ती. आणि ह्या दरीमध्ये बऱ्याच गाड्या गेल्या, अजून काढल्या नाही तशाच आहे.
भाऊजी बघतात ते
आता आम्ही बघितलं रील्स फील आम्ही बनवलं का, असे दगड दोंड पडताय वरनं, बघितलं का?
कसं दिसतंय बाई त्या गाड्या पडल्या. केवढा दगड होता.
हा, प्रियंका ह्या उताराला भीती या तिला, मग आंबे घाटात नाही पाहिजे.
बघ
आंबे घाट बघितलं तर डोळेच फिरतात तुझं.
कुठं आहे ती?
चला आता बुका फिका लागल्यात. आंबे घाट तिकडं.
मला तर लय भूक लागली, काहीच नाही पोटात.
आंबे घाटचा ही कोपरा पण नाही चढ होतो एवढूसा स्टार्ट त्याचा आंबे घाटचा पायथा ही.
निघायचं फास्ट.
उचमळतंय लय फास्ट पण नका घेऊ. दुर्गा हो डोंगर.
बारा किती किती किलोमीटर राहिले?
बारामती तसं नाही, हे बारामती कदम क्लास आहे ना कदम.
तर रात्री आम्ही 6 वाजता घरी आलो. येताना मासे आणले होते बघा, ते केलं दोघे दोघीने केलं आवरून. आत्याने भाकरी केलं त्या आधीच आणि मग परत किचन वाटा हे सगळं आवरलं, किचन घासून हे काढलं दोघीने पण आणि मग थोडा आराम केला. परत घरी आलो तर पहिल्यांदा घरी आल्या आल्या बघा ओमच्या पायाला लागलं होतं भरपूर. आम्ही याच्या पुढंच लागलं होतं, आत्याने हळद लावून बांधलं होतं बघा. मग तो रडतच होता आल्याला, त्याला घेतलं हे परत व्हिडिओ काय घेतलाच नव्हता आल्या तिकडनं आमच्या घरनं आल्यानंतर. मग झालं सगळं जेवण हे झाले. मग तर फार उशिरा आलती रात्री, ह्यांनी एडिटिंगला बसले होते. मग सकाळी मी तर उठलेच नव्हते लवकर. माझं पोट आणि डोकं तिला दुखत होतं, हातपाय गळटलं होतं. काय झालं काय माहिती, आज 4-5 दिवस होऊन गेले. म्हणजे तिकडं जायच्या आधी, गावठी पूनमच्या तिकडं जायच्या आधीच मला दुखणं आलं होतं. नकोच म्हणत होते जायला, पण आता जास्तच झालं. मग सकाळी मी उठले पण नाही लवकर, बारा 9 वाजता उठले. मग उठून ह्यांना थोडं पोहे हे करून दिलं. राधूने माझ्या घरं झाडली, बाहेरचं झाडलं, सगळं पसारा आवरला घरातला. दुपारपर्यंत काम करत होते. नको म्हणलं तरी ऐकलं नाही. आणि मी परत 1-2 वाजता लय सोम झोपी गेले. म्हणजे मला त्रास तेवढा झालता, त्याच्यामुळे मला झोप कशी लागली ते कळलं नाही. खाल्लं पण नव्हतं मी, म्हणजे मला लय मळमळत होतं म्हणून मी काहीच खाल्लं नव्हतं. मग मला पूजाने बघा, तिला कळालं माझं लय दुखतं, मी झोपूनच आहे. मग पूजाने परत 2-3 चपात्या आणि भाजी दिली, ती मेथीची भाजी, हुलग्याची पातळ भाजी. ते आम्ही आता 2:30 वाजता खाल्ली बघा. राधाने आम्ही दोघा तिघांनी, कृष्णा आधीच गेला होता घरी तिकडं. रात्री आलता माझ्याबरोबर इकडं झोपायला, चल म्हणलं. मग दुपारी गेलता. आता पूजा पण आलती, मग थोडा वेळ बसली आणि गेली तिकडल्या घरी. भाऊजींनी फोन केलता ये म्हणून, त्यांना जायचं बाहेर कुठंतरी, आत्याला आणि भाऊजींना सामान आणायचे. कुठं चालल्यात काय माहिती. दुर्गा मावा बसली इकडं. मग राधू गेलती मानूच्या घरी, तिच्या मैत्रिणीच्या सवसण्या होत्या तिथं जेवाय. ओम पण गेलता आणि दुर्गासाठी पण पोळी आणली, तिच्या मम्मीने दिली होती. हाय ना ग दुर्गा? मग उठले, मग असे कपडे धुतले, कपडे 1.5 बादले कपडे होते आहेत बाहेर वाळायला टाकले. आता बाकीचा पसारा तसाच आहे, भांडी हे घासायचे मला. म्हणलं आपला हळूहळू करून घ्या. वेणी पण नाही घातली, आवरलं पण नाही, झोपलेच होते दिवसभर मी. काय झालं काय माहिती.
काल इथून तिथून ह्यांच्या गाडीवाले तेव्हा थोडंसं हे झालं, आता अजून जास्त झालं असतं. परत निम्म्यात आल्या घरी परत भाऊजींच्या गाडीत बसले, असं केलं म्हणून तरी जरा बरं वाटलं टप्प्याटप्प्याने. राधा ओमने मनानेच अभ्यास केला आणि आता थोडा वेळ खेळायला गेलात बाहेर. म्हणलं या खेळून. दोघांनी 1-2 तास अभ्यास केला ओमने, पण अजून थोडा राहिलाय. म्हणलं खेळून आल्यावरती, कारण सगळं जागच्या जागेला ठेवलंय.